भाजपचे आमदार आहे साहेब तुम्ही भाजप काय म्हणता भाजप म्हणता सीमांत शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे सीमांत म्हणजे काय अल्पभूधारक अल्पभूधारक शेतकऱ्यांना सोयाबीन विकली आणि हे म्हणतात ना कोट्यवधी कर्ज घेतात दबाची बोर बुडविकती त्याचा करती न घोड म्हणून शिक बाबा शिक किती कर्ज सारी बुडवायला शिक आमदार साहेब ही व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली आणि लाखो शेतकरी एक एकत्रित जमत असताना फडणवीस साहेब म्हणतात की आता चर्चा आहे आंदोलन झालं बैठक घेतली मोदीला सात आठ दिवस उपाशी मारला बैठक घेतली हो तो जिंदा नजर आण आम्ही कुणाच्या बाला घाबरत नाही तुमच्यातल्याच एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या बापाच्या व्यता मांडतो आहे पक्ष माझा पक्ष शेतकरी माझा बाप शेतकरी एका दाण्याचे आवड आणि कुठे होते आमचा बाप गुणाकार करतो टाटा बिर्लाच्या फॅक्टरीत एक किलो लोखंड टाकलं की पाऊन किलोची वस्तू बनते पण तिची किंमत ते ठरवतात आणि माझा बाप सुमान पेरतो क्विंटल ला घरी आणतो पण त्याच्या घामाला बोल ना या जगाला हिवा वाटावा असा शेतकऱ्यांचा घडवला त्या राष्ट्रमाता राजमाला मासाहेब जिजाऊंच्या भूमीतून तो आहे मी सिंदगेड राजाचा आहे नतमस्तक होतो काळाच्या ओघात निसत्व आणि मूर्ता आठवण मराठ्यांच्या मनातील सुप्त सिंहाला ठेवतून त्यांच्यामध्ये स्वराज्य विचाराचं सिंचन करून जातीवंत स्वाभिमान आणि विरत्व जागे केले ते छत्रपती शिवाजी महाराज त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं जे अठरा पगड जातीचं होतं आणि त्यांच्या काळामध्ये एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही एवढंच नाही तर माझा राजा सांगायचा शेतकऱ्याच्या मिरचीच्या देटाला हात लाग ते तुमच्या हात कलम करू असं आपल्या सैन्याला सांगणारा जगातला एकमेव हो राजा मजे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज एवढेच लढले तर या शेतकऱ्यांसाठी माणसाने उभी हयात घातले आणि तत्कालीन इंग्रज सरकार मधल्या व्हिक्टोरिया राणीला थांकावून सांगितलं कि इथली ध्येय धोरण ठरवत असताना सुटा बुटाकडे बघून ठरवू नको तर इथली ध्येय धोरण आहे शेताच्या बांधावर काम करणाऱ्या घाम घालणाऱ्या माझ्या शेतकरी बापाकडे बघून ठरव ते शेतकऱ्यांचा आसूड लिहिणारे महात्मा फुले साहेब क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो आज आपण या ठिकाणी अन्याय विरुद्धचा लढा लढतो हो। आहोत आणि बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की अन्यायाविरुद्ध लढण्याची ज्याला लाज वाटते तो समाज विकतो म्हणून शिका व्हा आणि संघर्ष करा आणि जो आज आपण करतो त्या महामानवाला सुद्धा मी विनम्र अभिवादन करतो आणि याच्याही पुढे जाऊन ज्यांनी पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला सोळा ऑगस्टला विधानसभेवर मोर्चा काढला आणि ते म्हणाले ही संसद देखील हिजड्यांची आलेली झाली इथली न्याय व्यवस्था काही का झाली मी माझ्या व्यथा मांडू कुणा पुढे कारण की आमदार साहेब ही व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली लोकशाहीर ते, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सुद्धा नतमस्तक होतो आणि खऱ्या अर्थानं ज्या माणसानं शेतकरी संघटित केला शेताच्या बांधावर काम करणाऱ्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला या व्यवस्थेच्या विरुद्ध लढायला शिकवलं त्या शरद जोशींना सुद्धा अभिवादन करतो आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शरद जोशी नंतर या महाराष्ट्रामध्ये लाख वर्ष काही एकवटणार एकवटणारे जे लोकनेते आहेत ते प्रहाचे सर्वे सर्व माझे मार्गदर्शन सुद्धा अभिवादन करतो भावांना ही लढाई आता अंतिम टप्प्यात आणलेली आहे आता थोड्या वेळापूर्वी भाऊचं भाषण झालं त्यानंतर काही शेतकऱ्यांना घेऊन मी इथे एकत्रित झालो होतो आणि इथं व्यथा त्या ठिकाणी सांगितल्या सातत्यानं अपडेट मी त्या ठिकाणी देतो आहे पण मुळामध्ये झालंय काय सरकार म्हणजे लाबाडा घरचं अवतण जेवल्याशिवाय खरं मानायचं नाही आमदार साहेब कुलगाव देवळीचे आमदार साहेब तुम्ही मी नागपूर गव्हर्नमेंटचा अग्रिकल्चर झालेला विद्यार्थी आहे आणि देवळीला कृषी सेवा कृषी विज्ञान केंद्र आहे त्या ठिकाणी माझा रावे झालेला आहे त्यामुळे तेव्हा सुनील कांबळे आमदार होते आता तुम्ही आमदार आहात भाजपचे आहात आणि तुम्ही सुद्धा आता सांगितलं की मी तुम्हाला शब्द देतो की कर्जमाफी सरकार करणार अहो साहेब तुमच्या भाजपचे महाराष्ट्राचे सर्वे सर्व असलेले सध्याचे मुख्यमंत्री आता तुम्ही आमदार आहे तिथं आम्ही शेतकरी चळवळीतले पुढं आहोत आम्ही एक वेळ बापाला सुद्धा विरोध करतो कारण की शेतकरी चळवळीसाठी आणि म्हणून सांगतो मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीला लबाड नये परंतु आमच्या बापाला सात बारा कोरा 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 असं आश्वासन देणाऱ्या असं आश्वासन देणाऱ्या मुख्यमंत्र्यांना दुसरं काय म्हणा साहेब तुमचा जाहीरनामा माझ्याजवळ आहे तुमचा जाहीरनामा माझ्याजवळ आहे त्या जाहीरनामामध्ये जा काय शेतकऱ्याची सर सगळे कर्ज माफी मुद्दा नंबर एक मुद्दा नंबर दोन सोयाबीनला सहा हजार रुपये भाव सहा हजार भाव आहे का सोयाबीनला बावीसशे पंचवीसशे पस्तीसशे हा ऐका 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 हा ऐका येस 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 माझं ऐका ऐक आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय हे म्हणाले होते एस जीएसटी म्हणजे काय माहिती का गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स जो असतो तो दोन प्रकारचा असतो एक केंद्राचा असतो त्याला आपण सी जी एस टी म्हणतो आणि राज्याचा असतो ज्याला एस म्हणतो हे लबाड म्हटले होते की आम्ही खतावरील एस जीएसटी रद्द करू यांनी ई सुद्धा रद्द केली नाही हे म्हटले होते एमएसपी ला वीस टक्के अनुदान देऊ येत्या नाहीच पुन्हा नाफेडचे खरेदी केंद्र जे सुरू करायचे अरे भाजपचे आमदार साहेब तुम्ही भाजप काय म्हणता भाजप म्हणत सीमांत शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे सीमांत म्हणजे काय अल्पभूधारक अल्पभूधारक शेतकऱ्यांना सोयाबीन विकली आणि हे म्हणतात नाफेडची नोंदणी करा काय कोणत्या धंद्यात नोंदणी करायची का मग हे सरकार व्यापाऱ्याच कि शेतकऱ्याच मग अरे आहे कसे म्हणावे या देशात लोकशाही खुर्च्यामध्ये बसले तर खुनाचे खरे शिपाई निष्पापांना घालतात गोऱ्या आणि सत्कार चोरट्यांचे सांगतो अधिकार की लढाई मे निमंत्रण नाही भेटे जाते सुनलो मिरबा रिपोर्टर साहेब जरा सुनो ना बाबा बैठक अधिकार की लढाई में निमंत्रण नाही भेजे जाते जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ आ जाता है है हमारे पर जा टकराना जरूरी है, और तुम जिंदा हो तो जिंदा नजर आना भी जरूरी है आणि खऱ्या अर्थानं आपल्यातला जिंदा दिल माणूस या ठिकाणी जागृत झालेला आहे आणि आपल्या मध्ये प्रेरणेची ज्योत पेटवली आहे आपले सन्मान्य बच्चू कडू साहेबांनी त्यांच्या साथी अरे हा भारत कृषी प्रधान आहे या कृषी प्रधान भारतामध्ये राकेश टिकेत काय अरे कोणालाच इतके शेतकरी रस्त्यावर एकत्र येण्याची ताकद नाहीये गेल्या नऊ महिन्यापासून बच्चू भाऊ शेकडा गेले शेकडो सभा घेतल्यात मी प्रत्येक गोष्टीचा साक्षीदार आहे प्रत्येक गोष्टीचे अपडेट मी त्या ठिकाणी त्यांची देत असतो आणि त्यांच्या माध्यमातून इतके लाखो शेतकरी आज एकत्र जमलेले आहेत आणि लाखो शेतकरी एकत्रित जमत असताना फडणवीस साहेब म्हणतात की आता चर्चा आहे अहो रायगडचं आंदोलन झालं बैठक घेतली मोजरीला सात आठ दिवस उपाशी मारलं बैठक घेतली ते बावनफुळे महसूल मंत्री आणि पालकमंत्री आहेत अमरावतीचे ते त्या ठिकाणी आले जसे आमदार साहेबांनी सांगितलं तसं ते हो हो देणार देणार आम्ही कर्जमाफी करणार करणार अरे काय कर्जमाफी करणार बोलाचा भात बोलाची कडी आणि काय आता म्हणतात परत या परत या अरे बैठका बैठक बैठका बैठका असा सगळ्यांचा खेळ चाललेला आहे आता तुम्हाला वेळ नाही वेळ होता वेळ गेलेला आता बरोबर आहे आता स सुनारखे हे ठीक आहे तर अशा पद्धतीनं शेतकरी चळवळीला ऊर्जा देणाऱ्या इंद्रजीत भाडुराव मास्तरांच्या चार वेळी ऐकवतो आणि थांबतो ते असं म्हणाले होते नाही देत हे बा ऐका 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 शीख बाबा शिक बा इथं हा कुणबी जो शब्द आहे हा कुणबी म्हणजे कण आणि त्याचं बी त्याच्यातून मोती निर्माण करणारा म्हणजे शेती करणारा जो शेती करतो तो कुणबी ठीक आहे शीख बाबा शीख कुणबेचा बोरा आता लढायला शीख माग मागे नको सरू पुढे सरायला शीख शीख बाबा शिक कुणब्याच्या बोरा आता लढायला शीख घेऊ नको फाशी बाबा खाऊ नको ही उद्या तुझ्या शेतामध्ये उदा ये पीक म्हणून शीख बाबा शिक कुणब्याचा बोरा आता लढायला शीख कोणता शया की सरकार शहाण शया की सरकार अशा त्याच्या तो तुझा जीव पडायला लागान म्हणून शीख बाबा शीख निवडून दिलं त्या धेंडांना पाडायला शीख म्हणून शीख बाबा शीख निवडून दिलं त्या धेंडांना पाडायला शीख कोट्यावधी कर्ज घेते दबाडाची पोर काय कोट्यावधी कर्ज घेते दबाडाची पोर सध्या काय ते अदानी अंबानी यांचे कर्ज माफ केले जातात ठीक आहे आणि शेतकऱ्याचे माफ नाही केले जात शेतकरी का टॅक्स भरत नाही का म्हणून शेख बाबा शेख कुंब्याच्या पोरा लढाईला शेख कोट्यावधी कर्ज घेती दलाची पोरं बुडवेत त्याचा कळतीन बोरा म्हणून शेख बाबा शीख घेतलेली कर्ज सारी बुडवायला शीख शेख बाबा शीख घेतलेली कर्ज सारी बुडवायला शीख जय जवान जय किसान धन्यवाद